यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. धनंजय मुंडेंच्या याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. पोटगी विरोधातल्या धनंजय मुंडेंच्या याचिकेवर आज पुन्हा सुनावणी होते आहे. आज Karuna Munde कोणते पुरावे देणार याची उत्सुकता आहे. दरम्यान करुणा मुंडेंना लग्नाचे पुरावे देण्यासाठी आजपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. करुणा मुंडेंना दोन लाखांची पोटगी देण्याचा आदेश रद्द करण्याची ही याचिका आणि यावर आजच सुनावणी होते आहे. Dhananjay Munde यांनी करुणा शर्मा यांच्याशी अधिकृत लग्न केलंच नाही असा युक्तिवाद धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी केला होता. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आहेत. भाग्यश्री, धनंजय मुंडेंच्या याचिकेवर आज सुनावणी पार पडते आहे. साधारण किती वाजता ही सुनावणी सुरू होईल, नेमकं काय काय घडू शकतं?
नक्कीच दीपाली, साधारण अकराच्या नंतर ही सुनावणी सुरू होणार आहे. धनंजय मुंडे यांच्या याचिकेवर ही सुनावणी होणार आहे. पोटगी विरोधातल्या धनंजय मुंडेच्या याचिकेवर ही सुनावणी आहे. विशेष म्हणजे मागच्या वेळी ज्या वेळेला धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी बाजू मांडली होती त्यावेळेला ती दोन्ही मुलं जी आहेत ती माझी आहेत आणि मी या दोन्ही मुलांचा स्वीकार करतो असं सांगितलेलं असताना करुणा शर्मा मात्र माझ्या बरोबर राहत नव्हत्या, माझी बायको नाही त्या, अशा पद्धतीचा युक्तिवाद जो आहे तो धनंजय मुंडे यांच्याकडनं करण्यात आलेला होता. यावेळेला यावर न्याय न्यायाधीशांनी देखील हा प्रश्न केला होता की जर दोन्ही मुलं तुमची आहेत तर बायको कशी तुमची नाही, असा जो प्रश्न होता तो न्यायाधीशांनी केलेला होता. मात्र वारंवार वेगवेगळ्या पद्धतीने धनंजय मुंडेंकडनं सांगण्यात आलेलं होतं की ही बायको माझी नाही, या व्यतिरिक्त त्याच्या स्वतःच्या कंपन्या आहेत, ती स्वतः स्वतःला मॅनेज करू शकते, ती स्वतः सोळा लाखांचा जर टॅक्स असेल तर तिला माझ्या पैशांची काय गरज आहे, अशा पद्धतीचे विविध युक्तिवाद जे आहेत ते धनंजय मुंडेंकडनं करण्यात आलेले होते. मात्र याच वेळी तुमच्याकडे काय पुरावे आहेत लग्न झाल्याचा, असा ज्या वेळेला न्यायाधीशांनी Karuna Munde शर्मा यांना विचारलं त्यावेळेला करुणा शर्मा यांनी पुरावे सादर करणार असल्याचे सांगितले आणि हे पुरावे जे आहेत ते आज त्या सादर करणार आहेत. त्यामुळे आज त्यांनी पुरावे सादर केल्यानंतर जी दोन लाखांची जी पोटगी जी बांद्रा कौटुंबिक न्यायालयाने त्यांना दिलेली आहे ती त्यांना तशीच राहणार की रद्द होणार ते कळणार आहे. याचबरोबर Karuna Munde शर्मा यांनी आणखीन काही पैशांची देखील मागणी केलेली होती. जे दोन लाख रुपये पोटगी त्यांना मिळालेली होती ती मला पुरेशी नाही अशी मागणी देखील त्यात केलेली होती. त्यामुळे आणखीन पैसे वाढवून मिळणार का हे बघणं देखील आज महत्त्वाचं ठरणार आहे. दीपाली.
नक्कीच भाग्यश्री, याचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.